नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी मोठी आणि महत्त्वाची आणि बातमी थेट नवी दिल्लीमधून आहे, कारण आपण पाहतोय दिल्ली रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये तब्बल 18 जणांचा मृत्यू यावेळेस झाला असल्याचं कळतंय. एकंदरीत आपण पाहतोय अनेक जण जखमी झालेले आहेत. मृतांचा आकडा देखील वाढण्याची भीती सध्या तरी व्यक्त केली जाते आहे. प्रयागराज महाकुंभमेळ्याला जाणारी एक ट्रेन नवी दिल्लीच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 13वर येत होती. ती ट्रेन पकडण्यासाठी प्रमाणाबाहेर या ठिकाणी गर्दी झाली असल्याचं बघायला मिळालं आणि त्यामुळेच चेंगराचेंगरी झालेली आहे. गुदमरल्यासारखं होऊन अनेक प्रवासी बेशुद्ध झाले आहेत आणि त्यामुळे घटनास्थळी एकच गोंधळही उडाला. पायऱ्यांवर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेल्या अवस्थेत स्पष्ट बघायला मिळत आहे. तर मृतांमध्ये 9 महिला, 4 मुलं आणि 5 पुरुषांचा देखील समावेश असल्याची माहिती.
आराम से, आराम से। भगदड़ हुआ।
एक मिनट, आराम से, आराम से।
मौत हो गई।
किसकी मौत हो गई है? आप लोग
पता नहीं इतने लोग कहाँ से आ गए और
हाँ, सब ऑन है, सब ऑन है। मैं बाइट ले रहा हूँ एक बंदे की।
तो रेलवे पुलिस नहीं थी क्या वहाँ पे?
इधर आओ, इधर आओ, इधर आओ।
कोई पुलिस वाला नहीं था वहाँ पे।
संख्या थी आपके हिसाब से?
आपके हिसाब से?
लाखों में संख्या।
हमारे एक देवरानी मर गई, देवरानी शीला, हम शोभा।
आपका नाम क्या है? कितने 30-40 लोगों के? इधर आइए, इधर आइए। क्या नाम है आपका?
बीबा।
कहाँ के रहने वाले हैं आप?
यहाँ से सुल्तानपुरी से आए हम। भगदड़ में फंस गए। बहुत 50 है, 50 है, 50 बॉडी है।
तर दिल्ली रेल्वे स्टेशनवरच्या चेंगराचेंगरीचं कारण आता समोर आलंय. रेल्वे कर्मचाऱ्यांनी दर तासाला जनरलची 1500 तिकीटं विकली आहे. कोणत्याही ट्रेनमध्ये साधारणपणे जनरल बोगीचे 4च कोच असतात. प्रत्येक कोचमध्ये सुमारे 90 ते 100 आसनं असतात. परंतु माहितीनुसार परिस्थितीचा अंदाज न घेता रेल्वे कर्मचाऱ्यांनी शनिवारी दर तासाला जनरल बोगीची 1500हून अधिक तिकीटं विकली. त्यामुळे शेकडो लोक जे आहेत ते प्लॅटफॉर्मवर जमू लागले. सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर एक्सप्रेस गाड्या उशिरानं धावत असल्याचं देखील बघायला मिळालं. एकंदरीत त्यामुळे त्यामध्ये प्रवास करणारे प्रवासी प्लॅटफॉर्म क्रमांक 12 आणि 13वर वाट बघत होते. यामुळे प्लॅटफॉर्मपासून पायऱ्यांपर्यंत प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असल्याचं बघायला मिळालं. चेंगराचेंगरीमध्ये तब्बल 18 जणांचा मृत्यू झालाय. मात्र ही चेंगराचेंगरी नेमकी कशी झाली आहे याचं कारण हे आत्ताच समोर आलेलं आहे. सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे.
तर अगदी एका चुकीमुळे तब्बल 18 जण दिल्लीमध्ये ठार झाले. कुंभमेळ्यात पुन्हा एकदा अग्नितांडव सुद्धा बघायला मिळालेलं आहे, कारण प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये सेक्टर 18 आणि 19 या ठिकाणी भीषण आग लागलेली आहे. यामध्ये आपण पाहतोय अनेक तंबू सुद्धा जळून खाक झालेले आहेत. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. मात्र आपण पाहतोय कुंभमेळ्यात आग लागल्याच्या आतापर्यंत 2 घटना घडल्या. 19 जानेवारीला देखील सेक्टर 19 मधल्या गीता प्रेसच्या कॅम्पमध्ये आग लागलेली होती. कुंभमेळ्यामध्ये ही तिसरी आगीची घटना घडलेली आहे आणि आणखी काही दिवस त्या ठिकाणी गर्दी असणार आहे. पुन्हा पुन्हा वारंवार अशा घटना घडू नये त्यासाठी नेमक्या आता काय उपाययोजना केल्या जाणार हे बघणं महत्त्वाचं असेल. शिवाय राज्यभरात आणखी काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स घडताय त्या सर्व घडामोडींचा आढावा वेगवान स्वरूपात घ्यायचा आहे. दिल्ली रेल्वे स्टेशनवरच्या चेंगराचेंगरीचं कारण आता समोर आलंय. रेल्वे कर्मचाऱ्यांनी शनिवारी दर तासाला जनरल बोगीची 1500हून अधिक तिकीटं विकलेली आहेत. त्यामुळे शेकडो लोक प्लॅटफॉर्मवर जमताय. काही एक्सप्रेस गाड्या उशिरा धावताय, त्यामुळे आता त्याचे देखील प्रवासी प्लॅटफॉर्मवर वाट बघता आणि त्यामुळे प्रवाशांची गर्दी झाली आणि चेंगराचेंगरी झालेली आहे. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती झालेल्या चेंगराचेंगरीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रतिक्रिया दिली. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीमुळे मी व्यथित झालो. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय त्यांच्याप्रती मनापासून सहानुभूती आहे, असं मोदींचं ट्विट आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता पडताळणीनंतरच मिळणार आहे. निकषांनुसार अपात्र महिला किती याचा सध्या शोध घेतला जातोय. पडताळणीचा अहवाल 8 दिवसांनी सरकारला सादर होईल आणि त्यानंतर उर्वरित लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे पैसे मिळतील. यासाठी मार्च महिना उजाडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धाच्या अशी स्पर्धा घ्या ही मागणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी केली. अन्यथा सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करू असा इशारा त्यांनी दिला. महाराष्ट्रात एकच कुस्ती संघटना असायला हवी या मागणीसाठी मुख्यमंत्री फडणवीसांना भेटणार असंही चंद्रहार पाटील म्हणाले. अभिनेता विकी कौशलच्या छावा चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय.
रुखसत हो चुका है।
पहिल्याच दिवशी छावा चित्रपटाने 31 कोटींची कमाई केली आहे. मोठ्या संख्येने या चित्रपटाला प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळालाय.
का राज होगा।
छावा चित्रपटातून संभाजी महाराजांचा जीवन प्रवास हा दाखवण्यात आलेला आहे.
दक्कन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है। अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा।
दक्खन का सिवा मराठों का छत्रपति.
सोन्याचे दर पुन्हा वाढले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेजी आल्यानं सोन्याच्या दरात उलथापालथ झाली आहे. मुंबईमध्ये 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमची किंमत 87,170 रुपये, तर 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचे दर हे 79,910 रुपये इतके आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बंजारा तांड्यांवरती संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली. त्यामध्ये समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. तरुणींनी देखील पारंपरिक वेशभूषा केली आणि नृत्य सादर केलं. भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी देखील प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याला भेट दिलेली आहे. त्यांनी गंगा स्नान केलेलं आहे. यावेळेस त्यांच्या आई नीलम राणे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महाकुंभ मेळ्याला भेट दिली. यावेळेस त्यांनी त्रिवेणी संगमावर अमृत स्नान केलं. संगम स्नान हा माझ्यासाठी आध्यात्मिक आणि भावनिक आनंदाचा क्षण आहे, ही प्रतिक्रिया नीलम गोऱ्हे यांनी दिली. वादग्रस्त वक्तव्यांमुळे अडचणीत आलेला रणवीर अलाहाबादिया हा सध्या मिसिंग आहे. त्याचं घर आणि फोन बंद आहे. पोलिसांनी शोधाशोध केली आहे, मात्र अलाहाबादियासोबत त्यांचा संपर्क होत नाहीये, ही माहिती पोलिसांनी दिली आहे. लव जिहाद आणि धर्मांतरासारखे प्रकार रोखण्यासाठी राज्य सरकारनं पावलं उचलले. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची स्थापना होत असल्याचं सुधीर मुनगंटीवार म्हणाले. आपल्या एखाद्या बहिणीला प्रलोभन देऊन धर्मांतर होऊ नये यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय, असंही त्यांनी सांगितलंय. हिंगोलीमध्ये 22 फेब्रुवारीला न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन होईल. न्यायमूर्ती भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी न्यायालयीन कामासाठी आलेल्या प्रत्येक नागरिकाला विशेष सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. धाराशिव जिल्हा पोलिसांकडून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी नामी शक्कल लढवण्यात आली आहे. गंभीर गुन्ह्यातील अनेक वर्षांपासून फरार आरोपींचे होर्डिंग्ज हे पोलीस ठाण्याच्या आवारात लावण्यात आले. ये जा करणाऱ्या नागरिकांना याबाबत माहिती व्हावी आणि आरोपी लवकरात लवकर पकडले जावे म्हणून हे होर्डिंग्ज लावलेले आहेत.
माजी एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्माला कोर्टानं आता झटका दिलाय. अँटेलिया स्फोटक प्रकरणात दोषमुक्त करण्यास कोर्टानं नकार दिला. एनआयए न्यायालयानं शर्मा यांचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळलाय. ठाण्यातल्या व्यापाऱ्याच्या हत्येप्रकरणी शर्मा यांना 17 जून 2021ला अटक झालेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दिल्लीमधल्या नव्या मुख्यालयाचं बांधकाम आता पूर्ण झालं. केशवकुंज आता नवीन स्वरूपामध्ये समोर येईल. दिल्लीमध्ये सुमारे 3.75 एकरामध्ये हे मुख्यालय आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च सुमारे 150 कोटी आहे. येत्या 19 फेब्रुवारीला सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि यानंतर बातमी खरं तर मोठी आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज नाशिकच्या दौऱ्यावर आहे. एकनाथ शिंदे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि यांच्या दौऱ्यानंतर सलग तिसऱ्या दिवशी अजित पवार आता नाशिकमध्ये जात आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम आहे आणि असं असतानाच आपण पाहतोय अजित पवार यांचा हा दौरा होतोय. त्यामुळे अजित पवार यांच्या दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांचा हा जो दौरा आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आणि यानंतर बातमी खरं तर मोठी आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज नाशिकच्या दौऱ्यावर आहे. एकनाथ शिंदे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि यांच्या दौऱ्यानंतर सलग तिसऱ्या दिवशी अजित पवार आता नाशिकमध्ये जात आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम आहे आणि असं असतानाच आपण पाहतोय अजित पवार यांचा हा दौरा होतोय. त्यामुळे अजित पवार यांच्या दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांचा हा जो दौरा आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. यासोबत पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. नाशिकच्या इगतपुरीमध्ये मिस्टिक वाली परिसरामध्ये एका आलिशान बंगल्यावरती पोलिसांनी छापा टाकलेला आहे. यावेळेस गॅम्बलिंग जुगार खेळणाऱ्या 18 जणांना ग्रामीण पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे. या कारवाईमध्ये भारतीय चलनी नोटांसह नेपाळमधील चलनी नोटा जप्त केल्या आहे. लाखो रुपयांच्या रोकडसह आलिशान गाड्या सुद्धा जप्त करण्यात आलेल्या आहेत. धाराशिवमधल्या तेरखेडामध्ये फटाके कारखान्यांवर आता प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली. यावेळेस कामगारांचे कारखान्यामध्ये वास्तव्य आणि अनधिकृत वीज कनेक्शन असलेले कारखाने प्रशासनाकडून सील करण्यात आलेले आहे. याशिवाय आपण पाहतोय प्रशासनाच्या 2 पथकांकडून सर्वच फटाका कारखान्यांची तपासणी सुरू आहे.
भिवंडीकडून कल्याणकडे जाणाऱ्या एसी बसच्या इंजिनला आग लागली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयासमोर ही घटना घडली आहे. बसच्या मागील बाजूच्या इंजिनमधून धूर निघत होता आणि ही बाब परिसरात बंदोबस्तावर असलेल्या पोलिसाच्या लक्षात आली. त्यामुळे बस चालकास सावध केलं. त्यामुळे बसमधील 65 प्रवासी सध्या सुखरूप बाहेर पडले आहेत. हिंगोलीमधल्या सेनगाव तालुक्यातल्या कहाकर बुद्रुक या गावात वृद्ध शेतकरी दाम्पत्यानं आंदोलन केलं. इतर शेतकऱ्यांकडून त्यांच्या शेतात जाणारा मार्ग अडवून धरल्यानं दत्तागिरी आणि सिंधुबाई गिरी हे त्रस्त आहेत. कोर्टानं गिरी दाम्पत्याच्या बाजूनं निकाल दिला तरी महसूल अधिकारी त्याची अंमलबजावणी करत नाही असा आरोप आहे. कोकणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिंदेंचा धक्का सुरू आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम यांनी खरं तर शिंदे गटात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रवेश केला. ठाकरेंना रत्नागिरीमध्ये त्यामुळे दुसरा धक्का बसलाय. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे सेनेला कोकणात खिंडार पडलं. पार पडलेल्या सभेतून शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. खोके खोके म्हणणाऱ्यांना जनतेने खोक्यात बंद केलं ही टीका शिंदेंनी केली. तर दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका असा इशाराही शिंदेंनी दिला. कोकणातले ठाकरे गटाचे एकमेव आमदार भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा आहे. आपल्या क्षमतेनुसार जबाबदारी न मिळाल्याची खंत जाधवांनी बोलून दाखवली आहे. नेतृत्वानं त्यांचा योग्य वापर न केल्याचा आरोप मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंवर केला. त्यामुळे शिंदे गटाने जाधव यांच्यासाठी गळ टाकल्याची चर्चा आहे. कोकणातलं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आता ठाकरे ॲक्शन मोडवर दिसत आहे. राजन साळवींनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यानंतर उद्या सेनाभवनात राजापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. उद्या सायंकाळी 5 वाजता ही बैठक होईल. भाजपचे आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे अजित पवारांनी समर्थन केले. माणुसकीच्या नात्यानं दोघांचीही भेट झाली असा दावा अजित पवार यांनी केलेला आहे. तर देशमुख कुटुंबियांच्या भावना देखील योग्य आहे असं अजित पवार म्हणाले. राष्ट्रवादीचे दिवंगत माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या कुटुंबियांची अजित पवारांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. अकोल्यातल्या घरी बिडकर कुटुंबियांना भेटण्यासाठी खासदार सुनील तटकरे देखील उपस्थित राहिले. तुकाराम बिडकर यांचं 13 फेब्रुवारीला अकोल्याच्या शिवरमध्ये अपघाती मृत्यू झालाय.
यानंतर एक मोठी बातमी आहे, कारण भिवंडी तालुक्यातल्या राहणार ग्रामपंचायत हद्दीमध्ये एका कपडा साठवलेल्या गोदामाला भीषण आग लागली आहे. घटनास्थळी भिवंडी आणि ठाणे अग्निशमन दलाच्या 4 गाड्या या सध्या दाखल झालेल्या आहेत. आग विझवण्याचं काम सध्या सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत रात्रीच्या सुमारास ही आग लागलेली आहे. 2 मजली इमारतीला आणि त्याच्या गोदामाला ही आग लागली आहे. आगीच्या विळख्यामध्ये 3 गोदाम सापडलेली आहेत आणि या तिन्ही गोदामांना ही आग लागली असल्याचं बघायला मिळत आहे. शनी शिंगणापूरच्या देवस्थानांसंदर्भात आता एक मोठी बातमी आहे, कारण शनिदेवाला आता फक्त ब्रँडेड तेलानेच अभिषेक केला जाणार आहे. हा निर्णय नेमका का घेण्यात आलाय आणि कधीपासून याची अंमलबजावणी होणार याचा हा खास रिपोर्ट.
शनिदेवाला फक्त ब्रँडेड तेलाचा अभिषेक, भुवया उंचावणारा देवस्थानचा निर्णय. ब्रँडेड तेलानंच शनिदेव प्रसन्न. महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ शनी शिंगणापूर हे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. हजारो भाविक शनिदेवाच्या दर्शनासाठी येतात. शनिदेवाचा कोप होऊ नये म्हणून शिळेवर तेल वाहण्याची प्रथा आहे. दररोज लाखो भाविक तेल अर्पण करतात. मात्र अलीकडेच संस्थाननं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. शनी शिंगणापूर येथील शनिदेवाला तेल वाहताना आता फक्त शुद्ध तेलाचाच अभिषेक करावा असा निर्णय विश्वस्त मंडळानं घेतलाय. सुटं आणि मिश्रित तेल भेसळयुक्त असतं, त्यामुळे शनिदेवाच्या शिळेवर परिणाम होऊन शिळेची झीज होतीये असा अहवाल अन्न आणि भेसळ समितीनं दिलाय. त्यामुळे शुद्ध आणि ब्रँडेड तेलच शनिदेवाला वाहण्याचा निर्णय विश्वस्त मंडळाकडून घेण्यात आलाय. शनी शिंगणापुरात चौथऱ्यावर तैलाभिषेकाची परंपरा आहे. शनिदेवाला सुट्ट्या तेलाचा अभिषेक चालणार नाही. ब्रँडेड कंपनीचं शुद्ध रिफायनरी खाद्यतेलच वापरणं बंधनकारक करण्यात आलंय. तेलातल्या भेसळीनं शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज होत असल्याचा दावा आहे. भाविकांनी आणलेल्या तेलाची शंका आल्यास ते स्वीकारलं जाणार नाही. दरम्यान विश्वस्त समितीनं आणि भाविकांनी याबाबत काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
देवस्थाननी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि या निर्णयानुसार 1 मार्च 2025पासून मंदिर परिसरामध्ये फक्त इडिबल तेल म्हणजे खाद्यतेलच स्वीकारले जाईल आणि जे नॉन इडिबल तेल असेल ते मंदिराच्या परिसरामध्ये स्वीकारले येऊ देणार नाही, अशा पद्धतीनं निर्णय झालेला आहे.
जो तेल बदलण्याचा जो निर्णय घेतला ते पूर्णतः चांगला निर्णय आहे आणि त्यामुळे शनीची जी मूर्त आहे त्याची जी झीज आहे ती कमी होईल.
शनिदेवाच्या शिळेची झीज होऊ नये यासाठी हा निर्णय घेतला असला तरी ब्रँडेड आणि शुद्ध तेलाच्या नावाखाली बाजार मांडून भाविकांची लूट होणार नाही याची विश्वस्त आणि देवस्थाननं खबरदारी घेण्याची गरज आहे. अहिल्यानगरहून सुशील थोरातसह ब्युरो रिपोर्ट, Saam TV.
तर त्यामुळे अशुद्ध तेलामुळे जर शनिदेवाची खरंच झीज होत असेल तर हा निर्णय योग्य ठरणार आहे. पुढे आणखी काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट आहे ज्यांचा आढावा घ्यायचा आहे आपल्याला वेगवान स्वरूपात. उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर ठाकरेंच्या शिवसेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक बोलावलेली होती. विनायक राऊत, अंबादास दानवे, संजय राऊत, अनिल परब इतर नेते बैठकीसाठी उपस्थित राहिले. ठाकरे सेनेतून होणारी गळती रोखण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चा सुद्धा झाली. 50 वर्ष मातोश्रीसोबत काढली, आम्हाला तोंड उघडायला लावू नका असा इशारा रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंना दिला. लंडनमध्ये, अमेरिकेत, श्रीलंकेत आणि इतर कुठे कुठे काय काय आम्हाला सर्व माहिती, हा इशारा कदम यांनी दिलाय. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार हे पायदळी तुडवले असा आरोपही त्यांचा आहे. उदय सामंत यांच्या कार्यक्रमासाठी शेकडो बसेस बुक केल्या, त्यामुळे 12वी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय झाली आहे, हा आरोप विनायक राऊतांचा आहे. सामंत रत्नागिरी दौऱ्यावर आहे आणि यावेळेस स्वतःचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी विद्यार्थ्यांची गैरसोय त्यांनी केली असंही विनायक राऊत म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. नाशिकमध्ये दौऱ्यावेळी ड्रोन उडवल्यानं शिंदेंच्या प्रतापाचा घातपाताचा प्रयत्न केल्याने गंभीर आरोप शिरसाट यांनी केले. शिंदेंच्या जीवाला धोका टळलेला नाही, ड्रोन उडाला हे प्रकरण गांभीर्य आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अंजलीताई काय काय म्हणतात याला मी फारसं महत्त्व देत नाही. बावनकुळेंनी आमची लावलेली बैठक आणि मी मुंडेंना भेटायला गेलेलो या दोन गोष्टी एकत्र करण्यात आल्या. याबाबत जो कोणी षडयंत्र करत असेल त्याचा मी पर्दाफाश करणार, हा इशारा धस यांनी दिला. संतोष देशमुख प्रकरणाबाबत माझी भूमिका ठाम आहे असं देखील धस म्हणाले. सुरेश धसांनी मुंडेंची भेट घेतली आणि त्यानंतर दमानी यांनी धसांवर सडकून टीका केली. हा माणूस न्यायासाठी लढतोय हे माझ्या बुद्धीला पटत नाही असंही आपण धनंजय देशमुख यांना आधीच सांगितलं असं दमानिया म्हणाल्या. त्यांच्यासाठी तो सेटलमेंटचा विषय असा आरोप दमानी यांनी सुरेश धस यांच्यावर केला. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या नाहीतर मी उपोषण करेन असा इशारा करुणा मुंडेंनी दिला. मुख्यमंत्री फडणवीसांना मुंडेंबाबत पुरावे देण्यासाठी भेटीची वेळ मागितली तर अजित पवार हा गट नसून धनंजय मुंडे गट आहे असा आरोप करुणा मुंडे यांनी केला आहे. दरम्यान भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंच्या भेटीसंदर्भात स्पष्टीकरण दिलं. बावनकुळे साहेबांकडे मी जेवणासाठी गेलो, धनंजय मुंडेंसोबत माझी भेट झाली हे स्पष्टीकरण सुरेश धस यांनी दिलं.
सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आम्ही लढतोय आणि आम्ही शेवटपर्यंत लढणार, ही प्रतिक्रिया शरद पवार गटाचे नेते संदीप क्षीरसागर यांनी दिली. सरपंच देशमुख हत्या प्रकरणी धनंजय देशमुखांनी सरकारला इशारा दिलाय. मी आणि माझं कुटुंब न्यायाच्या भूमिकेत आहे, न्याय न मिळाल्यास टोकाची भूमिका घेऊ असा इशारा धनंजय देशमुखांनी दिलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आता आपल्या अधिकृत दौऱ्याला सुरुवात केली आहे. सिंदखेड राजा तालुक्याच्या मेहुणा राज्यातील संत चोखामेळाच्या स्मारकाचं दर्शन घेऊन त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली आहे. शेगाव, एलोरा, नांदुरा असा त्यांचा हा दौरा असेल. गेल्या 5 वर्षात धुळे महानगरपालिकेच्या तिजोरीतून 500 ते 550 कोटी रुपयांची लूट झाली आहे असा दावा माजी आमदार अनिल गोटेंनी केला आणि या भ्रष्टाचाराबाबत कारवाई करावी अशी मागणी करणारी याचिका त्यांनी दाखल केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगरच्या खंडपीठात ही याचिका दाखल झाली आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे शिर्डी दौऱ्यावर आहे. असं असताना त्यांनी एका क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाला हजेरी लावली. त्यावेळेस आठवलेंनी बॅट हातात घेत फलंदाजी देखील केली, मात्र दुसऱ्याच चेंडूवरती रामदास आठवले हे क्लीन बोल्ड झाले. राज्यात लव जिहाद कायदा लागू झाला पाहिजे अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. 8 राज्यांमध्ये हा कायदा लागू आहे, त्यामुळे अतिशय महत्त्वाचं पाऊल असेल असंही महाजनांनी सांगितलं आहे. भाकरी 1 रुपया घेत नाही, आम्ही पीक विमा देतो. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या वादग्रस्त विधानानं विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली. त्यांनी मतदारांना भिकारी समजूनच पैसे दिले ही टीका खासदार संजय राऊतांनी केली आहे. तर बहुमत मिळालेल्या सरकारमध्ये वाचाळवीरांची संख्या अधिक आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्या आहेत. शिंदे गटाचे नेते राजन साळवींनी पुन्हा एकदा विनायक राऊतांवर निशाणा साधला. विनायक राऊत महागद्दार, त्यांच्या गद्दारीचं सर्टिफिकेट माझ्याकडे आहे, हा घणाघात राजन साळवींनी केला आहे. पाणी वापराबाबत नाशिक महापालिकेतील अधिकाऱ्यांसोबत राधाकृष्ण विखे पाटलांनी बैठक घेतली आहे. यावेळेस नदीत प्रदूषित पाणी सोडणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला. यापुढे जलसंपदा विभाग पाणी प्रक्रियेवर लक्ष ठेवणार असंही त्यांनी सांगितलं.
भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याच्या चाचपणीबाबत प्रतिक्रिया दिली. या संदर्भातील निर्णय हा आमचे वरिष्ठ याशिवाय पार्लमेंटरी बोर्ड घेईन असं रवींद्र चव्हाण म्हणाले. त्या त्या ठिकाणची त्या त्या स्तरावरची परिस्थिती लक्षात घेऊन या संदर्भातला निर्णय घेतला जाईल असंही चव्हाणांनी सांगितलं. आणि आता बातमी अतिशय महत्त्वाची आहे. तुमच्याकडे 50 रुपयांची नोट आहे का? तुमच्याकडे असलेली जी 50 रुपयांची नोट आहे ती बंद होणार आहे हा दावा केला जातोय. मात्र 50 रुपयांची नोट बंद नेमकी का होणार आहे याची आम्ही पडताळणी केलेली आहे. यावेळेस नेमकं काय सत्य समोर आलं आपण बघूया.
50 रुपयांची नोट बंद होणार, आणखी एक नवीन नोट बाजारात येणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? 50 रुपयांची ही नोट आता चलनातून बाद होणार असल्याचा दावा करण्यात आलाय. खरंच 50 रुपयांची नोट चलनातून बाद होणार का? 50 रुपयांची नोट चलनातून का बंद होणार आहे? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण प्रवासात सुट्टे पैसे कामी येतात आणि जर 50 रुपयांची नोट बंद झाली तर अनेकांना अडचण येऊ शकते. मात्र मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. 50 रुपयांची नोट बंद होणार आहे, आणखी एक नवीन नोट चलनात येणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. 50 रुपयांची नोट अत्यंत महत्त्वाची आहे. प्रवासात सुट्टे पैसे कामी येतात. मार्केटमध्येही ज्यावेळी खरेदीसाठी आपण जातो त्यावेळी छोट्या छोट्या नोटा महत्त्वाच्या असतात, कारण काही दुकानदार सुट्टे पैसे देत नाहीत आणि जर 50ची नोट बंद झाली तर अनेकांना सुट्ट्या पैशांसाठी अडचण होईल. मात्र हा दावा खरा आहे का याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं थेट RBIशी संपर्क साधला. त्यावेळी काय माहिती मिळाली पाहूयात. 50 रुपयांची नोट बंद होणार नाही. RBI 50 रुपयांची नवीन नोट आणणार आहे. नवीन नोटेवर गव्हर्नर संजय मल्होत्रांची सही असेल. जुन्या 50च्या नोटाही सुरूच राहतील. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असलेली नवी 50ची नोट जारी केली जाणार आहे. ही नवी नोट आधीच्या 50 रुपयांच्या नोटेसारखीच राहणार आहे. 50 रुपयांची नवीन नोट येणार आहे. मात्र ही नोट चलनातून बाद होणार असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.